गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी आलो आहे मालवणला. मालवणला हे आमचं पूर्ण एवढं लांब लचक जागा आहे आणि हे आमचं मागे घर, आमची गुढी उभी केलेली आहे वर. हे आमचं घर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत. हे बघा, ही गुढी आमची उभी केलेली गुढी. असं आम्ही पूजन करतो. आणि ही <clears throat> तुळशी आणि हे सगळं आमचे परसव. जागा ठेवलेली आहे सगळी, अगदी समुद्राच्या किनारी. ह्या समोरच्या रस्त्याने गेलं ना की सरळ समुद्रावर जाता येतं 2 मिनिटात. माणूस चालला आहे ना सायकल तिकडनं डायरेक्ट. हे रामेश्वरात आमच्या गावातलं मालवणचं देऊळ आणि हा दीपस्तंभ. श्री रामेश्वर देवस्थान मालवण.
त्याच्या पहिले चाफे होते. आता लाल, पिवळे, निळे फ्लावर आहे.
आंबे बघा, आंबे. <laughs>